अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे श्री ढोकेश्वर मंदिर. चालता चालता आपल्याला पूल लागलेला आहे आणि इकडे पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू आणि इकडे आपण पाहू शकता मंदिर परिसर. टाकळी या गावातून आपण पुढे आलेलो आहोत आणि इकडे आहे ढोकेश्वरचा टोल नाका. आणि सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओची सुरुवात श्री गणरायाच्या नामस्मरणाने चालू करू. तर बोला गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करू. सकाळी सकाळी आपले गणपतीचे दर्शन झाले आहेत आणि मित्रांनो, सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता समोर आहे पोखरी गावच्या हद्दीतला खूप सुंदर असा भिल्याचा डोंगर आणि आपण पाहू शकतात आजूबाजूचं खूप सुंदर असा दृश्य आणि इकडे आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी हिरवे रान आणि आपण पाहू शकतात उंच दूर अशा उंच डोंगरावर असलेल्या खूप सुंदर अशा पवनचक्क्या. चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओची सुरुवात करू. तर मित्रांनो, आज होणार आहे आपला प्रवासी व्हिडिओ आणि आज आपण जाणार आहोत श्री ढोकेश्वर मंदिर टाकळी ढोकेश्वरला. तर आपण आता सध्या आहोत पोखरी येथे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असा परिसर. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत नगर कल्याण हायवेला. तर चला मित्रांनो, आपला प्रवास आता टाकळीकडे जाणं होणार आहे. तर मित्रांनो, आपण आता नगर कल्याण हायवेने चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात महामार्गाचे कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे. तर मित्रांनो, एक बाजू कॉन्क्रिटीकरण झाले आहेत आणि दुसरी बाजू ट्रॅफिकसाठी चालू आहे. तर मित्रांनो, सुरक्षितपणे आपल्याला प्रवास चालू करायचा आहे आणि आपण पाहू शकतात आपण आहोत कर्जुले हरिया या गावामध्ये. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओचा आनंद घेऊ आणि प्रवास असाच पुढे कंटिन्यू चालू ठेवू.
बाबा दे कापू आपण रस्त्याला जाऊ ही.
तर सध्या आपला प्रवास चालू आहे नगर कल्याण हायवेने. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत नॅशनल हायवे सिक्स्टी वन या महामार्गाने आणि मित्रांनो, आता थोड्या वेळाने आपल्याला घाट लागल जो कर्जुले हरिया आणि टाकळी ढोकेश्वर या दोन गावांच्या मध्ये आहेत. तर चला मित्रांनो, प्रवासाचा आनंद घेऊया. तर मित्रांनो, आपण पुढे पाहत आहोत गॅसची ट्रक चाललेला आहे आणि आपल्याला त्याला सुरक्षितपणे असा ओव्हरटेक करायचा आहे आणि गाड्या पाहून आपलं केअरफुली ड्रायव्हिंग करायची आहे.
नाहीये.
तर चला मित्रांनो, आता आपण भेटू टाकळी ढोकेश्वर या गावामध्ये.
वती कलकड वती.
त्या क्रेन क्रेनचा नंबर आहे.
न पप्पा या घाल कावला उडून जाई पाय.
ना केवढा मोठा आहे.
पप्पा भूक लागली लागली. हा.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत टाकळी ढोकेश्वर या गावामध्ये आणि आपण पाहू शकतात मेन चौक. तर आपण टाकळी या गावातून सुद्धा ढोकेश्वरला जाता येते, पण मित्रांनो आपण आता सरळ हायवेने चाललो आहोत. टोल नाक्यावरून आपण आता पुढे ढोकी या गावातून जाऊ. आणि मित्रांनो, रोडच्या कडाला आपण पाहू शकता खूप सुंदर तळा. तर मित्रांनो, आता आपण टोल नाक्याच्या जवळ आलेलो आहोत. मित्रांनो, आपण आता टाकळी या गावातून आपण पुढे आलेलो आहोत आणि इकडे आहे टाकळी ढोकेश्वरचा टोल नाका. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतो खूप सुंदर असे दृश्य.
पप्पा येतो कवडा पाणी न दिलं.
मित्रांनो, आपण पाहू शकतात येथे पुलाखाली खूप मोठाली मासे आहे आणि आपण पाहू शकता मासे आहे.
टाकलं टाकलं पप्पा.
टाकळी रोड जातो आणि आपण पाहू शकता माशांची गंमत पाहू आता. ते देख रे वर आले. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात हा मासे पहा किती मोठाले मासे आहेत.
डोळा वर
उलास टाक बरं.
कवडा एवढा
हं देख ना कसं वर माठ काढते.
कुक.
हे देख ना इथं,
आता का नाही काढी
हे देख.
इकडं बुद्धन तुला खाली चालू ना.
हम्म
टको काय एकटे जाऊ टको टाकला
ते पण अख्खी धावत आली.
टाकला हो एक एक टाकला टाकला.
तर चला मित्रांनो, आता आपण मासे पण पाहिले आणि तळा पण पाहिला. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिरापाशी जाऊ आणि तिकडेच भेटू. तर चला आपला प्रवास आता परत चालू करू.
गाडी उडवी इकडं वळव मग.
मित्रांनो, आपण नगर कल्याण हायवेवरून इकडे ढोकी गावाकडे जातो आणि ही पहा कमान, या कमानीतून आपल्याला जावं लागते टाकळी ढोकेश्वरला. तर चला मित्रांनो, आता आपण टाकळी ढोकेश्वरला जाऊ आणि इकडे जातो नगरला.
या याच्यातून ढोकी नावाचं छोटंसं गाव लागेल आणि पुढे नदी पार करून आपण जाऊ ढोकेश्वर देवस्थानकडे.
पप्पा खूप
मित्रांनो, आपल्याला जायचे आहे इकडे ढोकेश्वरला आणि आपण आता इथून जाऊ आणि इकडे जातो नगरला रोड आणि इकडे जातो इकडे जातो ढोकेश्वर देवस्थानकडे. तर मित्रांनो, आपण आता जवळ आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता इकडे हा उंच डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या मध्ये आहे, तर आपल्याला तो मंदिर दिसतो, तिथे तिथेच आहे ढोकेश्वर मंदिर. खूप सुंदर असा निसर्ग आणि समोर दिसत आहे जो डोंगर दिसत आहे आणि तिथे दिसतो तो म्हणजे ढोकेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आपण चालता चालता आपल्याला पूल लागलेला आहे आणि इकडे पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू, तर तळ्यावरचा खूप सुंदर असा पूल, पुढे खूप सुंदर असा तळा आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू आणि इकडे आहे मंदिर आणि खूप सुंदर असा नजारा आणि इकडे सुद्धा तळा आहे. खूप मस्त असा उड्डाण पूल केलेला आहे तळ्यावरती आणि इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू.
पप्पा त्याला कलर काय आहे त्या?
कुठं? चला मित्रांनो, आपण आता खूप टाइमपास केलेला आहे या पुलावरती आणि इकडे खूप सुंदर असा तळा आहे. तर चला मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी जाऊ आणि दर्शन घेऊ. आता मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि इकडे पाहू शकता डोंगरात खूप सुंदर असे मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी जाऊ. अशा डोंगरात पायऱ्या चढाव्या लागतात आणि डोंगरात आहे मंदिर. चला मित्रांनो, आता आपण तिकडे जाऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी दोन रस्ते आहे. एक म्हणजे ढोकी या गावातून आपणही आलो त्या रोडनी आणि एक टाकळी या गावातून येतो. चला मित्रांनो, आमची बाप लेकाची सवारी चालली आहे मंदिराच्या दर्शनासाठी आणि आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर असा मंदिर. तर चला मित्रांनो, आपण जाऊ आणि दर्शन घेऊ. आणि आपण पाहू शकतात पायऱ्या एकदम दगडात बांधलेल्या आहेत आणि मित्रांनो खूप जुने असे बांधकाम आहे. चला मित्रांनो, आपण आता वर जाऊ, दर्शन घेऊ.
मित्रांनो, आपण आता मंदिराच्या पायऱ्या चढत आहोत आणि आपण पाहू शकतात आमचा बाळ ऋतू पुढे गेलेला आहे. आणि मित्रांनो, खूप जुने असे मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही लहान असताना यात्रेला यायचो आणि खूप साऱ्या आठवणी इथे आहेत. काय आज वर जाऊ.
नाही, नाही, जाऊ दे ना वर.
हा. हा. तर मित्रांनो, आपण पायऱ्यांच्या मध्ये आलेलो आहोत आणि इकडे पायऱ्या आणि इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर अशा सरळ चढणाऱ्या पायऱ्या. चला मित्रांनो, आपण गेटमधून जाऊ आणि दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण इकडे पाहू शकता, इकडे एक सुद्धा वास्तू आहे आणि खूप जुन्या काळातील दगडी काळातील बांधकाम. तर मित्रांनो, इथे एक छोटंसं मंदिर आहे. हा, इथं इथे छोटासा महादेवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं दगडी दगडात बांधलेले बांधकाम आणि इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर असे मंदिर आणि आपण पाहू शकता इकडे गेट आहे आणि इथे एक खूप सुंदर असा छोटासा मंदिर आहे. आणि इकडे आपण पाहू शकता जंगल एरिया आणि इकडे आहे खूप सुंदर असे मंदिर आणि या गेटमधून आपल्याला वर जायचे आहे श्री ढोकेश्वर दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपण आता त्या मंदिरापासून आपण वर पायऱ्या चढत आलो आहोत आणि मित्रांनो, आपण पाहू शकता आपण गेटपाशी आलेलो आहोत. चला मित्रांनो, आपण आता या छोटीशी कमान बांधलेली आहे आणि ह्या कमानीतून आपण प्रवेश करू. आणि त्याआधी आपण पाहू शकतात खूप जुने असे दगडात बांधकाम, हा खूप सुंदर दगडात असे बांधकाम केलेले आहे जुन्या काळातील. आणि आपण या आता कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला गुफा लागेल आणि त्याच गुफेत आहेत महादेवाचे मंदिर. तर आपण आता वर चढून चाललेलो आहोत आणि आपण या कमानीतून आलेलो आहोत.
चल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे श्री ढोकेश्वर मंदिर येथील.
पण जाईन त्याला का? पप्पा,
आणि इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर अशी रांग आणि इकडे सुद्धा खूप सुंदर असा डोंगर परिसर.
पप्पा, पप्पा, पप्पा,
हा, आणि इकडे आपण पाहू शकता हा
पप्पा, पण त्याला जाईन का?
खूप दूरवरचा हा खूप दूरवरचा परिसर आणि खूप सुंदर असा व्ह्यू आणि खूप छोटे छोटे मोठे तळे आहे जे पाण्याने भरलेले आहेत.
पप्पा, पप्पा,
आणि इकडे सुद्धा एक तळा आहे आणि आपण त्या फुलावरती उभे होतो.
पप्पा, पप्पा,
इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर असा परिसर आणि इकडे सुद्धा खूप सुंदर असा तळा.
सांगू का? नेपाळ.
मित्रांनो, आपण पाहू शकता इकडे सुद्धा छोट्या छोट्या गुफा आहे आणि आपण आता तिकडे जाऊ. चला मित्रांनो, इथे आहे मेन मंदिर.
बाबा.
हा पाहू शकतात इकडे खूप सुंदर असा परिसर आणि इकडे आपण पाहू शकता टाकळी गाव. आणि मित्रांनो, खूप सुंदर असा ढोकेश्वर मंदिर परिसर आहे. तर मित्रांनो, या मंदिराला ढोकोबा किंवा ढोकेश्वर असे सुद्धा ओळखले जाते. तर मित्रांनो, हे टाकळी आणि या दोन गावाच्या हद्दीत असल्यामुळे देवस्थानाला ढोकेश्वर मंदिर म्हणतात. तर मित्रांनो, लहानपणी आम्ही ढोकोबा सुद्धा म्हणायचो. तर मित्रांनो, खूप सुंदर असा परिसर आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा मंदिर परिसर आहे आणि इकडे खालीचा भाग आणि आपण पाहू शकता इथून पायऱ्यांनी वर चढून यावे लागते आणि इथे खूप सुंदर असा भगवा फडकत आहे. माव पाय. चला मित्रांनो, आपले दर्शन झाले आहेत आणि आता आपण खाली उतरत आहोत आणि आपण आता गाडीपाशी जाऊ आणि रिटर्नचा आपण दर्शन घेऊन आता खाली आलेलो आहोत आणि आता आपण रिटर्नचा प्रवास चालू करू. आणि आपण पाहू शकता मंदिर परिसर आणि डोंगरात असलेले खूप सुंदर असे.
आपण आलेलो आहोत परत हायवेच्या कडेला आणि आपण पाहू शकता कॉन्क्रीटचे काम चालू आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तर मित्रांनो चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर पुन्हा एकदा गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि आपण पाहू शकता गाव गावात आणि घराघरात सुद्धा गणपती बसलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.